स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुराळा लवकरच उडणार आहे. अशात अक्कलकोट नगर परिषदेचे वातावरण चांगलेच तापू लागलं आहे. विशेषतः नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीवरून भाजपमध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. याच दरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे बंधू मिलन कल्याणशेट्टी यांच्या समर्थकांनी केलेल्या जोरदार जाहिरातबाजीमुळे राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. मिलन कल्याणशेट्टी यांचा वाढदिवस आज असल्यानं त्यांच्या समर्थकांनी मोठमोठ्या जाहिराती दिल्या आहेत. या जाहिरातीवर मिलन कल्याणशेट्टी यांचा उल्लेख केवळ वाढदिवसाच्या शुभेच्छांपुरता मर्यादित न ठेवता थेट फिक्स नगराध्यक्ष असा करण्यात आला आहे. यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपमधून मिलन कल्याणशेट्टी यांच्यासह महेश हिंडोळे, यशवंत धोंगडे आणि शिवशरण खेडगी यासारख्या अनेक महत्त्वाच्या नावांची चर्चा आहे. एकाच पक्षात अनेक इच्छुक असताना उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच मिलन कल्याणशेट्टी यांना फिक्स नगराध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आल्यानं चर्चेला जोर धरला आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.